नमस्कार, मी डॉक्टर विशाल रायते पाटील, रायते पाटील paralysis रिहॅबिलिटेशन व आयुर्वेद सेंटरचा संचालक, नाशिक. आज आपल्या आयुष्यात खूप असे संकट येतात जेव्हा आपल्याला काही गोष्टींची खूप गरज वाटते, त्याबद्दल आपल्याला पुरेशी माहिती उपलब्ध नसते. असाच एक गंभीर विषय म्हणजे पक्षाघात, ज्याला आपण paralysis किंवा लकवाही म्हणतो. या paralysis वर उपचार आहेत का? भविष्यात सामान्य जीवन जगता येत आहे का? असे अनेक प्रश्न मनात येतात. म्हणूनच तुमच्या याच प्रश्नांची उत्तर देण्यासाठी मी घेऊन आलो आहे पक्षाघात समजून घ्या सुरुवातीपासून ही विशेष व्हिडिओ सिरीज. आजच्या पहिल्या भागात आपण समजून घेणार आहोत पक्षाघात म्हणजे नक्की काय, तो कसा होतो, त्याचे लक्षणं काय आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पक्षाघात म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं ठरलं तर पक्षाघात म्हणजे शरीराचा एखादा भाग किंवा अनेक भाग पूर्णपणे किंवा अंशतः निकामी होणे, त्याला आपण पक्षाघात म्हणतो. म्हणजे आपल्या मेंदूकडून येणारे जे संदेश स्नायूपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे त्या भागावरचं नियंत्रण हे नाहीच होतं. आपला मेंदू, मज्जारज्जू, मज्जातंतू या सगळ्यांचा एक जाळा आहे, ते शरीराच्या प्रत्येक अवयवाला नियंत्रित करतं. जेव्हा ह्या जाळ्यात कधी अडथळा येतो त्यावेळेस हा पक्षाघात होत असतो. पक्षाघाताचे मुख्य प्रकार कोणते? पक्षाघाताचे अनेक प्रकार आहेत, तर मुख्य करून हे चार भागात विभागले जातात. पहिला आहे हेमिप्लेजिया, दुसरा आहे पॅराप्लेजिया, तिसरा आहे मोनोप्लेजिया, चौथा आहे क्वाड्रप्लेजिया. तर आपण जाणून घेऊया हेमिप्लेजिया. हेमिप्लेजिया म्हणजे काय? यामध्ये काय असतं, पेशंटची एक तर उजवी बाजू किंवा डावी बाजू ही पूर्ण निकामी होते, त्याला आपण हेमिप्लेजिया म्हणतो. बहुतेक स्ट्रोकच्या रुग्णांमध्ये हा प्रकार आपल्याला दिसून येतो. तर दुसरा आहे पॅराप्लेजिया. पॅराप्लेजिया यामध्ये शरीराचा खालील भाग हा पूर्ण निकामी होतो, त्याला आपण पॅराप्लेजिया म्हणतो. हा पॅराप्लेजिया कशामुळे होतो? तर याचे मुख्य कारण असे की मज्जारज्जूला झालेली दुखापतीमुळे हा पॅराप्लेजिया होण्याची शक्यता असते. तर तिसरा आहे मोनोप्लेजिया. मोनोप्लेजिया हा असा प्रकार आहे की या आजारात म्हणजे या प्रकारात एक एक हात किंवा एक पाय हा रुग्णाचा निकामी होतो, त्याला आपण मोनोप्लेजिया म्हणतो. म्हणजे एकदम थोडक्यात सांगायचं ठरलं तर यामध्ये शरीराचा एक अवयव हा निकामी होतो. आपण चौथा प्रकार जाणून घेऊया, याला क्वाड्रप्लेजिया म्हणतात. तर याला असे टेट्राप्लेजिया हे सुद्धा नाव आहे. यामध्ये काय होतं, शरीराचे दोन्ही पाय किंवा दोन्ही हात हे निकामी होतात. यामध्ये कसं आहे, थोडं काळजी करण्यासारखं असतं. तर या प्रकारात म्हणजे आपल्या गळ्यापासून म्हणजे मानेपासून पूर्ण खाली हा शरीर निकामी होतं, हा तो प्रकार आहे. ही सर्वात गंभीर स्थिती. पक्षाघाताची कारणं काय? पक्षाघाताची अनेक कारणं असू शकतात, पण हे मुख्य कारण मी आज तुम्हाला सांगतो. एक पहिली गोष्ट म्हणजे एक स्ट्रोक, दुसरी गोष्ट म्हणजे स्पायनल कॉर्ड इंजुरी म्हणजे मज्जारज्जूला दुखापत झाल्यामुळे, तिसरी गोष्ट म्हणजे सेरेब्रल पाल्सी, चौथी गोष्ट म्हणजे मल्टिपल स्क्लेरोसिस आणि पाचवी गोष्ट म्हणजे पोलिओ. हे कारण असू शकतात की ज्याला पक्षाघात हा होऊ शकतो. आपण आज पहिले स्ट्रोक बद्दल जाणून घेऊया, कारण स्ट्रोक हा खूप प्रमाणात आणि जास्त प्रमाणात आढळतो. तर आपण पहिलं कारण जाणून घेऊया. एक म्हणजे स्ट्रोक. म्हणजे स्ट्रोक मध्ये काय होतं, मेंदूच्या ज्या पेशी असतात, एक तर त्याच्यात रक्तस्राव होतो किंवा रक्तवाहिनी बंद होते, त्याला आपण क्लॉट म्हणतो, इन्फार्क्ट म्हणतो. रक्तस्राव होतो त्याला आपण ब्लीड म्हणतो किंवा हिमोरेज म्हणतो. या ज्या पेशी असतात या पेशींना ऑक्सिजन पाहिजे तसा पुरवठा होत नाही, त्याच्यामुळे या पेशी मृत झालेल्या असतात आणि त्या मृत झालेल्या असतात, त्याच्यामुळे ती जागा जी मेंदूची असते ती निकामी झाल्यामुळे ज्या भागावर या पेशी नियंत्रण करतात तो भाग निकामी होतो. दुसरं कारण एक जाणून घेऊया, spinal cord injury. Spinal cord injury म्हणजे मज्जारज्जू यांना दुखापत झाल्यामुळे म्हणजे आपल्या पायाची जी ताकद आहे ती पूर्ण निकामी होते, त्याच्यामुळे पण हा paralysis होण्याची शक्यता असते. तर तिसरा प्रकार जाणून घेऊया, मल्टिपल स्क्लेरोसिस. मल्टिपल स्क्लेरोसिस म्हणजे काय की ज्या आपल्या शरीरातल्या रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे ज्या आपल्या ॲटोइम्युन म्हणजे आपली इम्युनिटी कमी असल्यामुळे त्याच पेशी आपल्या शरीराला खात असतात, त्याच्यामुळे हा एक मल्टिपल स्क्लेरोसिस हा तिसरा प्रकार. नंतर चौथा प्रकार म्हणजे सेरेब्रल पाल्सी. तर सेरेब्रल पाल्सी जाणून घेऊया. सेरेब्रल पाल्सी हा लहान मुलांमध्ये जन्मतःच आजार असल्यामुळे तर लहान मुलांमध्ये शारीरिक हालचाली किंवा नियंत्रण राहत नाही, त्याला आपण सेरेब्रल पाल्सी म्हणतो. पुढचा प्रकार जाणून घेऊया, पोलिओ. पोलिओ हा विषाणूजन्य आजार आहे आणि या ज्या आजारात तर मज्जा संस्थेवर हल्ला करतो आणि स्नायूंना कमकुवत करतो, त्याच्यामुळे हा पोलिओ हा आजार होण्याची शक्यता असते किंवा याला आपण पोलिओ म्हणतो. असे पक्षाघाताचे किंवा paralysis चे या प्रकारात असलेले हे प्रमुख कारण आहे. तर आपण जाणून घेऊया पक्षाघाताची म्हणजे paralysis ची सुरुवातीची लक्षणे कोणते. पक्षाघाताची काही सुरुवातीची लक्षणं आहेत ती आपण ओळखणं खूप महत्वाचं आहे. जर आपण यांना वेळीच ओळखलं तर आपले गंभीर परिणाम टाळता येतो. म्हणजे त्याच्यात काय आलं, एक म्हणजे डोकेदुखी, जर तीव्र डोक्यात वेदना असेल तर कधी कधी पक्षाघात असू शकतो. नंतरून तोल जाणं, दुसरी गोष्ट हातापायाची ताकद कमकुवत होणं, हातापायाला मुंग्या येणं, दुसरी गोष्ट चेहऱ्यात बदल होणं. तर तुम्हाला तुमच्या किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या काही असे लक्षणं जाणवत असतील तर तुमचा वेळ न घालवता त्वरित तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या तुमच्या जवळपास असलेल्या. तर आपण जाणून घेऊया, म्हणजे भरपूर लोकांमध्ये मी आज प्रॅक्टिसमध्ये बघतो की आपल्या समाजामध्ये पक्षाघाताबद्दल भरपूर जणांच्या मनात गैरसमज आहे, तर ते दूर करणं आपल्याला गरजेचं आहे. पहिला गैरसमज असा आहे भरपूर जणांच्या मनात की पक्षाघात हा फक्त वयस्कर लोकांना होतो, पण हे दूर करणं गरजेचं आहे. कारण आजकालच्या मी माझ्या लाईफमध्ये जीवनात बघतो, म्हणजे मी दीड वर्षाच्या बाळापासून दीड वर्षाच्या बाळाला झालेलं paralysis पासून तर नव्वद शंभर वयाच्या पर्यंत मी बघितलेले रुग्ण आहे. त्याच्यामुळे हे डोक्यातून काढून टाका की पक्षाघात हा फक्त वृद्ध व्यक्तींनाच होतो. तर हे का घडतंय, तर आपली जीवनशैली. दुसरी गोष्ट, आजकाल आपण सगळ्या जीवनशैलीमुळे या ताणतणावामुळे या सगळ्या गोष्टी घडत आहे. अजून भरपूर रुग्णांच्या किंवा लोकांच्या मनात असा गैरसमज आहे की एकदा पक्षाघात झाला की जीवन आपलं पूर्ण संपूनच जातं, पण हा त्यांच्या मनात असलेला खूप मोठा गैरसमज आहे. त्याला काही paralysis झाला असेल हा मनातून डोक्यातून गैरसमज काढून टाका की एकदा पक्षाघात झाला म्हणजे मी काय त्याच्यातून बरा होणार नाही. योग्य वेळी योग्य रिहॅबिलिटेशन मिळाल्यास म्हणजे जो रुग्ण आहे आपला तो सामान्य जीवन आपलं जगू शकतो. अजून एक भरपूर रुग्णांमध्ये तिसरा गैरसमज आहे की पक्षाघातावर कोणताही आपल्याला उपचार पद्धती नाही. नाही, हे एकदम चुकीचं आहे. हे तुमच्या मनातून डोक्यातून काढून टाका. कारण आज आधुनिक तंत्रज्ञानाच्या दृष्टीने म्हणजे मी जे करत असलेले आयुर्वेद, physiotherapy या सगळ्या गोष्टी आणि जे काय माझे आयुर्वेद मेडिसिन याच्यावर खूप प्रभावी उपयोग होतो आणि जो पक्षाघात आहे हा बरा होण्यासाठी खूप चांगली मदत होते. तर मित्रांनो, आजच्या भागात आपण पक्षाघात म्हणजे काय, पक्षाघाताचे कारण काय, पक्षाघाताचे प्रकार काय किंवा पक्षाघाताचा गैरसमज काय या सर्व विषयावर बोललो. तर आपण या व्हिडिओ सिरीज मध्ये पक्षाघातावर म्हणजे सखोल माहिती देणार आहेत. पुढील भागात अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहेत. तर पक्षाघात झाल्यानंतर पहिले अठ्ठेचाळीस तास हे खूप महत्त्वाचे असतात. याच काळात उचललेल्या योग्य पावलांवर रुग्णाचं पूर्ण पुढील आयुष्य अवलंबून असतं. पण नेमकी कोणती पायरी उचलली पाहिजे, पहिली अठ्ठेचाळीस तास का महत्वाचे आहेत, हे सर्व माहिती जाणून घेण्यासाठी पुढील भाग पक्षाघात झाल्यावर लगेच कोणती पायरी उचलावी, पहिली अठ्ठेचाळीस तास महत्वाची, first forty eight hours critical steps. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. लवकरच भेटूया आपण पुढच्या भागात, म्हणजे पुढच्या शनिवारी. धन्यवाद.